रात्रंदिवस अवैध वाळू उपसा, बेसुमार वाळू उपशामुळे बंधाऱ्याला धोका, महसूल आणि पोलिसांच्या डोळ्यावर हत्यांची पट्टी. तीर्थक्षेत्र पंढरपूर इथे जमतो लाखोंचा वैष्णव मेळा. विठुरायाच्या पंढरीत आधी चंद्रभागेचे स्नान, मगच विठुरायाचे दर्शन घेतले जाते. कारण संत तुकोबारायांनी सांगितले की माझी बहीण चंद्रभागा करतीसे पापभंगा. अशा वैष्णवांच्या पावित्र्य असणाऱ्या चंद्रभागेला कुरूप बनवायचं काम काही गुंड लोक महसूलच्या शासकीय अधिकाऱ्यांना हाताशी धरून करताना दिसत आहेत. पंढरपूरसाठी पिण्याच्या पाण्यासाठी शहरालगत असणारा मोठा बंधारा बांधण्यात आला, त्यामुळे पंढरपूरकरांसाठी हा बंधारा महत्त्वाचा मानला जातो. मात्र याच बंधाऱ्यामध्ये मागील अनेक दिवसापासून अहोरात्र वाळूचा उपसा सुरू आहे. वास्तविक सध्या लोकसभा निवडणूक सुरू असून निवडणुकीच्या नावाखाली महसूलचा कोणताही अधिकारी अशा वाळू उपशाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करताना दिसतोय. त्यामुळे या बंधाऱ्यातील बेसुमार वाळू उपशामुळे बंधाऱ्याला वाहून जाण्याचा धोका निर्माण झाला आहे. वास्तविक नगरपालिका देखील अशा बंधाऱ्याजवळील वाळू उपशाकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळं येणाऱ्या पावसाळ्यामध्ये या बंधाऱ्याला धोका होऊ शकतो.